घे पटकन, चला घेऊया म्हणून चालू केलं.
हे बघ.
बारिश आई, आला पाऊस आला. सो आज आपण फायनली चाललो आहोत अं, सालव्या डोंगरला. ट्रॅक सुरुवात जस्ट केली आहे. हा जो समोर आहे तो आपला सालवा डोंगर आहे. आपल्याला तिथे ट्रॅक करायचा आहे आज. ट्रॅक करायला किती टाइम लागतो ना का?
एक दीड तास जातो.
एक दीड तास आपण ट्रॅक. पण जो वरचा व्ह्यू आहे ना आणि वरतून जो खालचा व्ह्यू आहे बाजूच्या प्लेसेसचा, हे एक नंबर आहे. सो आपल्याला तिथे जाऊन पूर्ण कॅप्चर करायचं आहे. प्लस जरा अं, देवस्थानही आहे, तिथे दर्शन घ्यायचं आहे.
वर फिरण्यासारखे दोन तीन स्पॉट चांगले आहेत.
फिरण्यासारखं कोणते कोणते?
एक पाच पांडवांची चर आहे, तिथे पुन्हा शंकराची वर पिंडी आहे.
हा. ओके.
ती त्या एकदम म्हणजे जुन्या ह्याच्यातली आहे.
हां.
ज्या टायमिंगला पाच पांडव होते त्यापासूनची ती तिथे शंकराची पिंडी आहे. तर दर श्रावण सोमवारी तिथे पूजा होते आणि लास्टचा जो चौथा सोमवार असतो ते तेव्हा मोठी पूजा असते चौथ्या सोमवारी.
ओके. ओके.
पुन्हा तो वाघ गुहा पण आहे. फिरण्यासारखे भरपूर स्पॉट आहे तिथे वर.
सो आपण आता आपले एवढे होतील ना आजच्या आज फिरून?
हा होतीलच.
सो आपण एवढे टोटली आज स्पॉट फिरणार आहोत. पण तो जो समोरचा दोस्त आहे ना, दि- दिसतोय ना, तो अं, आपले शिंगी शिंगी देवीचा डोंगर आहे तो आणि आपण त्याच्यावरही ट्रॅक केला आहे.
शिंगी देवी.
त्याची पण व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. सो इथून अशी वाट आहे वरती, असा थोडा क्रॉस आहे, इथून असा क्रॉस जायचा आहे, मग तो डोंगर सरळ आहे, अ, फ- वळणा वळणाची वाट आहे. आणि मेन स्पॉट म्हणजे इथे आपल्याला धबधबे पण आहेत, दोन धबधबे आहेत, जास्त पण असतील पण मला जेवढे माहीत आहे तिथे सध्या मी एक धबधबा आता व्हिजिट केला आहे आणि एक धबधबा आहे ऑलरेडी, तो पण बाजूबाजूलाच आहे. मस्त धबधबे आहेत. सो आपण एंट्री केली आता. आता टोटल जंगल आहे मस्तपैकी, जंगलातूनच प्रॉपर ट्रॅक आहे.
इथेच धबधबा आहे ना वरती?
धबधबा वर आहे.
थोडा पण नाही होतं होतं बारक्या. हां, तुम्ही आवाज ऐकू शकता, आ एकदम धबधब्याचा आवाज आहे. पण आपण धबधबा नंतर करणार आहे, आधी आपण पूर्ण वरती फिरून येणार, त्याच्यानंतर आपण धबधब्याकडे जायचं. त्यामुळे लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा, स्किप करू नका. आपल्याला पहिला वरचा डोंगर कॅप्चर करायचा आहे, त्याच्यानंतर मग आपल्याला उतरताना धबधब्याकडे जायचं आहे.
हे बघा, एक खैराचं झाड पडलेलं आहे.
खैरच आहे,
होय, तीन चार लाखाचं असेल.
उचल बारक्या. सो पावसामुळे झाडं पडली आहेत, त्यामुळे सध्या वाकून जावं वाकून जावं लागतंय.
झाडांच्या खाली आम्ही चलतोय.
हा हा बघा, हा राईट साईडचा नजारा आहे पूर्ण.
बघा, उडी मारला तर आयुष्यभर भेटणार नाही.
हो का? हो, आपण आता ना थोडा स्टे घेतोय पाणी पिण्यासाठी. तिथे बघा मस्त धबधबा आहे. तो आपण आता धबधबाच्या वरच्या साईडला आहे, पाणी पिऊन आपण पुढे होणार आहोत. आणि हे पाणी शुद्ध हा बिस्लरीपेक्षा भारी आहे. सो एकदा पिऊन बघूया. ऑलमोस्ट आपण पोचलो आहोत. अजून पंधरा मिनटं, पंधरा मिनटात आपण टॉपला असू. सो तिथला आपल्याला व्ह्यू बघायचा आहे. अजून रस्ता थोडा आहे, वरचा रस्ता थोडा व्यवस्थित आहे. सो चालायला जरा बरं वाटतंय. हो हो, हा बघा, हा वरचा टॉपचा व्ह्यू आहे. कॅमेऱ्यामध्ये तो प्रॉपर कॅप्चर नाही होत आहे. बघा, क्लास व्ह्यू आहे. सो आपण अजून किती टाइम लागेल ना घ्या पोचलो म्हणजे आपण फायनली पोचलेलो आहोत मस्तपैकी. फायनली आपण पोचलो आहोत मस्तपैकी सालवा डोंगरवर. काय व्ह्यू आहे एकदम बघू शकता, मस्तपैकी व्ह्यू आहे. सो आता आपल्याला एवढा नाही, अजून पुढे पण आहे, तो पण कॅप्चर करायचा आहे. सो चला बघूया. हा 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 एक नंबर असा व्ह्यू आहे. आणि हा जो खालचा गाव आहे तो माझं गाव आहे, ते कोकिसरे.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight.
So आता आपण सा सालव्याला टॉपला आहोत आणि हा जो आहे ना हा सालव्याचा कडा आहे. सो बघा तुम्ही बघू शकता इथून व्ह्यू जो आहे ना एक नंबर असा क्लास दिसतोय. जस्ट आता आपण चाललो आहोत दुसऱ्या स्पॉटला, बघू आता कोणता स्पॉट फिरवतोय भाऊ. तिकडे पण एक स्पॉट आहे त्या साईडला, तिकडे पण तो कडाच आहे, मस्त एकदम सीन क्लास दिसतो, हे बघू शकता असं. आणि सध्या आज पावसाने साथ दिली आहे. हा बोल ना, हा चल ना. आम्ही हा आता ते जे कड्यावर बसलो ना तिथे आम्ही ड्रोन शॉट पण घेतलेत मस्तपैकी. तुझी आवडव ना. आता परत आम्ही ड्रोन शॉट घेणार आहे थोडेसे. ह्या भावाला आता मगाशी त्यांनी उडवले, आता ह्याला उडवायचं आहे. सो आता ड्रोन शॉट घेऊ. प्लेस बघा ना काय, डोंगरावर पूर्ण सपाट आहे, वाटतं आपण डोंगरावर बिलकुल वाटत नाही आहे, असा क्लास स्पॉट आहे. लास्ट टाइम आलेलो तेव्हा व्यवस्थित होत्या खोपी, पावसाळ्यातच आलेलो. अशी काय वाट लावून टाकले खोपींची. सो या ही जी प्लेस आहे ना इथे गावकरी गाई बैल चरायला आणतात आणि ते इथेच राहतात. आणि ते खोप पण आहेत, राहण्यासाठी जागा आहे माणसांना, प्लस जे जनावर आहेत त्यांच्यासाठी पण जागा आहे. पण सध्या अवस्था बिकट आहे. ह्याच्या अगोदर आलं तेव्हा एक नंबर आणि व्यवस्थित होती.
हा जेवायला पानं आणतो वाटतं. हा, आणि आपण डोंगरावर आलो तर आपण डब्बा पण घेऊन आलोय. सो थोडा रेस्ट करू नंतर मस्तपैकी आणि खाऊन घेऊ काहीतरी, कारण का जाम भूक पण लागले. आता साडे अकरा वाजून गेलेत. आणि हा प्लेस बघा काय एक नंबर असा पद्धतशीर. इथे मच्छर जाम चावतात आहे रे, म्हणजे काय असतं? ओके, हा ढोरं नाही आहेत म्हणून आपल्याला चावतोय आता सध्या. हा बेकार चावतात, जोरात चावतात आहे, आणि ते पण दिवसा चावतात, तर रात्रीची तर बेकार चालत असेल. काय करताय बारक्या? हा बघा त्याने उपाय शोधून काढलाय. मला मला पण आणायची एक. दे, लागेल लागेल लागेल. प्लेस बघा काय मस्त आहे, झाड आहेत मधून मस्त चालायला रस्ता आहे, एकदम सुकूनवाला प्लेस आहे, एक नंबर. मजा येते ट्रॅक करायला. आता बरं वाटतं, आता काहीच हो आता बरं वाटतंय, काय टेन्शन नाही, कारण का मागाशपेक्षा थकवा खूप कमी लागतोय. सो आता पोचू आपण शंकराच्या पिंडीच्या इथे. किती टाइम लागेल रे बारकी अजून?
अजून हरवलो नाही तर वीस मिनिटं.
वीस मिनिटं
हरवलो नाही तर हरवलो हरवलो तर दोन तीन तास.
तर, आणि हरवलं तर दोन तीन तास. ओके, म्हणजे आपल्याला बारकाने एकदम प्रोत्साहन दिलंय, पद्धतशीर प्रोत्साहन दिलंय. काय बारक्या?
आता चाललो आहे आम्ही कुठल्या वाटेने ते मला
मी याला तुला नाही माहित वाटत वाट कोणती आहे ती?
काय माहिती, अचानक भयानक समोर येणार
कोण येणार?
देवस्थान.
तो तिकडून चाललाय, तू मला इकडून घेऊन चाललायस, खय चाललाय?
अरे चाललो.
फायनली आपण पोचलो. बारकाने वीस मिनटं सांगून पाच मिनिटात पण नाही, दोन मिनिटात पोचवलेलं आहे. समोरच देवस्थान आहे. रस्ता थोडा व्यवस्थित आहे, काही टेन्शन नाही, फक्त काटे आहेत बस. फायनली आपण पोचलो आहोत. बघू शकता मस्त शंकराची पिंड आहे. आणि इथे दरवर्षी ते पूजा होते ना रे नाग्या, आपलं श्रावणातून लाचचा सोमवार, चारी सोमवार, पण जी मोठी पूजा. ओके, सो चारी सोमवार पूजा होते आणि चौथ्या सोमवारी सर्वात मोठी पूजा होते, तेव्हा पूर्ण गावाने जमा होते इथे पूजेसाठी.
सो आता आपण खाऊन घेऊया काहीतरी मस्तपैकी, कारण का भूक जाम लागल्या. आपण इथेच बसलो, देवस्थानाच्या बाजूलाच बसलो, जास्त लांब नाही, कारण का पियाचं पाणी पण इथेच आहे ना, त्यामुळे आपण इथेच थांबलो. सो आता इथे मस्त थोडं भाकरी आणि भाजी आणले, खाऊन घेऊया आणि नंतर इथून निघूया. भाजीचा डबा खोल. मस्त वाटाण्याची भाजी आणि भाकरी आणले. आता चला काढ एका याच्यावर. सध्या आपण मस्त पावसाच्या ओझामध्ये छत्री बाजूला आहे. सो आता निघालो आपण. जस्ट थोडीशी भाकरी आणि भाजी खाल्ली. आता ए आता कुठे जायचं आपल्याला? वाघ गुफा ना? ए ना या. सो आता आपण चाललो आहे वाघ गुफेकडे. तो पण एकदम अँड मुवमेंट अँड स्पॉट आहे, पद्धतशीर. एकदाच गेलेलो, आता सेकंड टाइम चाललो आहे. सो चला.
त्या साईडला जाऊ का आता, वरती काय जात
वाघ गुफा आहे कुठे? मग इथूनच जाऊ ना, असं इथून इथून असं जाऊ ना.
काय मेरा तर धरून जायचं. आपण मग खाली उडूया ना
हा खाली उडूया.
आज, उडवायचा
बास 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 उडू भावा.
या इकडे जाऊन दे की त्या साईडला जाऊन.
हा खै पण उडू, पण उडू आज बस.
पैसा काय कमी आहे, घेऊया आपण.
हा हा
तू आहे ना.
हा. सो आता सेकंड स्पॉटकडे चाललोय. आपला वाघ गुफा ऑलमोस्ट पोचलो आहोत. समोर तुम्हाला जर दिसत असेल ना तो स्पॉट. मजा आली मस्त, काहीतरी खाल्लं, पोट भरलं, आता एकदम फ्रेश झालं. आता परत आणि आता उतरताना आपल्याला परत वॉटरफॉलला पण जायचं. सो तो पण लास्टपर्यंत बघत राहा, व्हिडिओ स्किप करू नका, लास्टपर्यंत बघा, कारण का तो वॉटरफॉल मस्त आहे, छोटा आहे बट न एक नंबर आहे. सो त्याचा पूर्ण व्ह्यू तुम्हाला मी दाखवीन. हो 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 नजारा बघा काय आहे, तुम्हाला दिसत असेल ना तर दाखवतो बघा, नजारा बघा काय आहे. हो एक नंबर असा नजारा आहे. फायनली आपण सेकंड स्पॉटला स्पॉटला पोचलो आहे. तो हा पण सालव्याचाच कडा आहे, पण या कड्याच्या साईडला ना आपला वाघाची गुफा आहे. सो आता तिथे जाणार आहे, तुम्ही तुम्हाला दाखवतो. मी एकदा येऊन गेलो, मला आठवत नव्हतं कशी आहे ती. सो मला बघायची पण आहे आणि तुम्हाला पण दाखवीन मी. पण त्याआधी इथला ना तुम्ही नजारा बघा, काय क्लास नजारा आहे. सध्या हवा पण जोराची सुटली आहे, बघू शकता तुम्हाला इथे बघा काय हवा सुटली आहे, एक नंबर अशी हवा सुटली आहे, एक नंबर व्ह्यू आहे.
कॅमेरा जाईल सरळ आतमध्ये.
जाईल पण लाईट नसेल तर दिसणार नाही.
एवढा फोकस दिसला तर काय ते कळेल. आतमध्ये थोडा मोठा आहे तो बघ फक्त.
तो बघा किती बीळ लांबपर्यंत गेलाय. दाखव बॅटरी दाखव. तो बघा तिकडून पण एक एक्स्ट्रा
आतमध्ये लय मोठा आहे.
हे काय नाही, हे नाही. पावलं कुठे नाही बघा.
हे बघ, हे बघ.
हे हे पावलं आता ते कोणाचे ते नक्की कळत नाही आहेत. बीळ हा तेच बीळ आहे ना, पण ते आत पुढे आता कितपर्यंत काय आहे ते पण नाही माहीत ना.
खोल आहे पुढे.
हम्म, चल इकडे फिरो. हे बघा हे काय हड्डी आहे काय? नाही.
पाळ असेल.
हे बघा तुम्हाला जर दिसत असेल ना, पूर्ण काळोख आहे. तिकडे पुढे लाईट मार ना घ्या. बघा किती मोठी गुफा आहे ते. तिकडे पण आहे काय? नाही ना. इथे जास्त उभं राहायला लागते. ते बघा तिकडे पण एक आहे, तिकडे पण आहे, इकडे पण एक आहे. चमगादड आहेत हा, गुफेमध्ये वटवाघळ आहेत.
पीळ पीळ मारलं नाही.
हा
ही माती बिती सगळी बाहेर काढून ठेवली.
हम्म, जाऊन दे चल. हा कॅमेरा तू पकडतोस, मी बाहेर जातो.
जरा लांब केलं असं.
हा सो फायनली आपण आता निघतोय इथून. अं, झाला आपण मस्तपैकी शूट झाला आपला. खूप खूप छोटी गुफा होती त्यामुळे जरा खालतीच उभं व्ह्यू आहे. पाऊस आलेला आहे. ए चला रे चला बस. हा, पाऊस बघा कसला जोरात आला. आता पूर्ण धुका आहे दिसतोय तुम्हाला. खालचं काहीच नाही दिसणार, एवढा पूर्ण जोराचा पाऊस आहे. आणि हवा जोरदार आहे. चल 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 चलो चलो चलो.
बघितलं एक गोष्ट.
नाही कोण खय
अरे माकड बघ ते प- पंख फ- हे म्हणजे सॉरी बॉडी असता पण त्यांची हवेत उडतात.
हा हा ते कुठे?
तो समोर बघ आहेत, चल दाखवते.
सो चला मग. इकडे माकडं पण आहेत पण दिसत तर नाही आहेत कुठे. ते काय राहिलं नाही ना तिथे
नाही नाही, चल, चल, लगेच भेटले. अरे या झाडीत झाडीत होता.
कोणत्या ह्यावाल्या जाळीत? ओके समोरच्या. थोडा व्हॉइस डिस्टर्ब होईल कारण का माईक नाही लावला आणि पाऊस जोरदार चालू झालाय. सो आणि हवा पण जास्त आहे. तो बारकू शेट कसं वाटतंय? काय सुंदर.
एवढा
छत्री पकड फक्त तू. नजारा एक नंबर. आह, पाऊस चालू झालेला आहे मस्तपैकी. <laughs> जायला लवकर ना.
ते घे ना
कुठचं आहे ते? पुढचं आहे ना? दिसत नाहीये, पण जो तुम्हाला दगड दिसतोय ना छोटासा तो आणि एक डोंगर आहे, त्याची एक वेगळी, त्या डोंगराची एक वेगळी स्टोरी आहे. सो आपण ती कधीतरी नंतर कॅप्चर करू. आज आपला सालवा डोंगर आहे. ऑलमोस्ट आपण सत्तर टक्के फिरलोय. फक्त एक जो स्पॉट राहिला आहे तो म्हणजे पांडवांची चर, मग ते पांडव चर ना, पांडव चर, मग तीच आपली राही राहून गेली आहे.
पांडव.
ती ती शोधावी लागते आणि ती खूप कमी लोकांना माहीत आहे. आ, भावांना पण खूप कमी माहीत आहे. एकदा दोनदा गेले आहेत, पण ती वाट आहे ती खूप शोधावी लागते. ते शोधायलाच तुम्हाला पूर्ण दिवस लागतो, असा सीन आहे. सो त्यामुळे आम्ही ती स्किप केली आहे. बाकीचा आमचा पूर्ण डोंगर फिरून झाला आहे. सकाळी आलेलो, वाजले किती? एक वाजलाय. आता आम्ही आरामात उस उतरू, परत जाऊ खाली. तिथे आपला धबधबा आहे, तिथे मस्त भिजू, तिथले शॉर्ट्स घेऊ आणि मग नंतर आपण पुढे जाऊ. हा इथून सो आपण आता खाली उतरतो. आता चालू आहे धबधब्याकडे. सो तिथे थोडं बघू किती शूट भेटतोय. थोडं भिजणार पण आहोत मस्तपैकी, कारण का हा धबधबा मोठा नाही. सो मोठा नाही आहे, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित भिजायला भेटेल. सो तिथे बघू किती फोटो काढायला भेटतात आहे काय, आणि मग तिथून आपण निघू. सो let's go, चला.
पावसाळी कसलुंडा.
हे हे जर तुम्हाला माहित असेल, कसरुंड आहे ना?
होय.
हा, चू
आणि त्याला फणी भेटली नाही, त्यामुळे तो असा झालाय.
हे थांब, मारू नको मी याला. आणि त्याला चुकून पण हात लावू नका,
काय नाही होत, हातात घेऊन दाखवू आहे.
नको राहून दे. मला काटे देतोच असतो ना.
हा, पण ते तसंच लागत नाही.
हा
आपली नरम स्किन असते ना, त्याका लगेच करतो.
ओके.
सो फायनली पोचलो बघा, काय मस्त निसर्गरम्य असा धबधबा आहे. हा एक छोटा आणि तो एक आहे, म्हणजे एकच धबधबा आहे बट दोन साईड आहेत. कुठेही जाऊ शकतो, इथेही जायला जागा आहे, नाही असं नाही, वरतीही जाऊ शकतो. सो बघू शकता तुम्ही, हा मस्त धबधबा आहे. फोर्स जरा जास्त आहे, त्यामुळे सांभाळून, पडला तर गेलात. फायनली आपण पोहोचलेलो आहोत धबधब्याला. सो पाण्याच्या खाली तर आता आम्ही जाणार नाही आहोत, कारण का बेकार प्रेशर आहे, जोरात आहे, त्यामुळे आम्ही इथेच कुठेतरी या खालचा जो स्पॉट आहे तिथे थांबू, कारण का पाण्याचा प्रेशर जास्त आहे, त्यामुळे ते हे करून फायदा नाही. सो आपण आता इथे जाऊया जरा खाली. त्याच्या आधी तुम्ही इथून बघा, क्लास व्ह्यू आहे मस्तपैकी असा. सो तर चला आपण खालच्या साईडला पण एकदा जाऊन येऊया. इथे पण थोडा रिस्की रिस्की आहे. आपण एक छोटासा धबधबा, एकच आहे, फक्त दोन पॅच पडलेत. आहे उतरायला, उतरायला आहे. जरा आवाज नाही येणार, बट माईक काढून ठेवला कारण का माईक भिजेल त्यामुळे. सो ऑडिओ जरा ऍडजस्ट करा. हो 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 मस्त. आम्ही आता निघतो आहोत. चला.
आता एडिटिंगला बसूया जरा.
हा हा चल ना, जस्ट निघालो. सो फायनल आता उतरतोय खाली मस्तपैकी. हा हो, डोंगर झाला, वॉटरफॉल पण आपण मस्त दो दोन्ही वॉटरफॉलला जाऊन मस्त फोटोशूट केला, व्हिडिओ काढलाय. आता उतरतोय खाली. सो आपण खाली भेटू सालव्याच्या पायथ्याशी. सो चला, हार्डली पाच पाच ते दहा मिनिटं लागतील सालव्याच्या पायथ्याशी पोचायला. सो चला भेटू खाली पायथ्याशी.
फायनली आपण पोचलो आहोत, जस्ट पोचलो आहोत आपण बाहेर आता सालव्याच्या पायथ्याशी. फायनली आलो होता आपण. आजचा ट्रॅक आपला कंप्लीट केला आहे, सालवा ट्रॅक. सो नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक शेअर नक्कीच करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सेकंड, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असाल ना तर कमेंट करा की तुम्हाला कसा वाटला जो ट्रॅक होता, सालवा डोंगर होता आमचा, कसा वाटला हा नक्की मेन्शन करा, कमेंट करा. आवडला की अजून काही असेल तुम्हाला सांगायचं तर ते पण कमेंटमध्ये तुम्ही मेन्शन करा. सो भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.